फॉरसकाडे पंचायतीन येऊपचे कारण म्हणजे किती की आमचा जो एक शेडोलश कम्युनिटी जो वॉर्ड आता फॉरसकाडे विलेज पंचायत हांगासर आणि त्यांची एक प्रॉपर्टी असा हांगासर हायवे तेकोन एक प्रॉपर्टी असा आणि त्या प्रॉपर्टीन एका मनशान त्यांच्या प्रॉपर्टीन एनक्रोचमेंट करून इलिगल स्ट्रक्चर बांधलं आणि तेतून तो आता एक कमर्शियल म्हणजे गॅरेज घातल्या त्यांनी आणि ॲक्टिव्हिटीज चालू असा आणि जी कंप्लेन जी असा ती फॉरसकाड्याच्या ह्या सगळ्या ते जे ओनर असा भाडकर असा त्यांच्यानी कंप्लेन पंचायतीत केलेली ती आमच्या प्रॉपर्टींनी इलिगल कन्स्ट्रक्शन झाले आणि ते डिमॉलीश करचे आणि हे गजालीक आता ऑलमोस्ट एक वर्ष जाऊन गेले पंचायतीन तेका डिमॉलिश ऑर्डर काढलेली ते का पार्टी पण एक वरस झाले उपरात अजूनही ते डिमॉलिशींग जाऊ ना आणि त्याचे ॲक्शनू जाऊ नसले सो म्हणून हे काही गावचे लोक आम्हाला का एप्रोच झाले आणि म्हणून आम्ही आज सेक्रेट्रीक मेळात हंगर पंचायतीन येले परोसकडे पंचायतीन झाल्या सेक्रेटरीन अशे म्हटले की मॅटर सब्ज्युडाईज असा म्हणून आमक डिले जाता पूण हो मॅटर जे आम्ही डॉक्युमेंट्स आम्ही चेक केले त्यांची फाईल चेक केली जे असे दिसून येले की एक वर्षा पहिली डिमॉलिशिंग ऑर्डर असली आणि त्या चॅलेंज केली डायरेक्टर ऑफ पंचायतीन स्टे खातीर पण आफ्टर दॅट त्या चॅलेंजीचे किंवा झाले पण ते, चे ते ना आणि हांगासर ह्या गाव त्या ओनरांक खबर ना आणि ते ॲक्टिव्हिटीज जे जे इलेक्ट्रिक कन्स्ट्रक्शन जे असा तो ओनर त्याची ॲक्टिव्हिटीज चालूच असा म्हणून आम्ही आज विचारपा गेले की हे गजल बाबा तू के मेरेन सॉल्व करतो व ते डिमॉल्युशन केतो जे सेक्रेटरीन आमक ते मॅटर सबजुडाज असा आणि ते मॅटर आम्ही आमच्या ॲडवोकेटाकडे दिलेले असा आणि ॲडवोकेटाकडल्या सगळे जाणून घेतल्या उपरात आपण येत्या त्या पंधरा तारखेच्या बॉडी मिटींग जी जातली पंचायतीची त्या पंचायतीच्या बॉडी मिटिंग डिस्कस करून आपण हे फायनल किती असा ते करता म्हणून त्यांनी आश्वासन दिलेलं असा पण ओवरऑल जर आम्ही पहिले जे असे दिसतं की पंचायतीकडल्यान खरी हे गजली खूपशे डिले झालेले असा आणि जो इलिगली थंयसर एक्टिविटीज करता ताका मातसो सपोर्ट मेवळलो आसा असं म्हाका दिसता कारण तो बिंदासपणे आपणाचे एक्टिविटीज चालू असा आणि जे बाबडे हे ते जमनीचे ओनर असा त्यांना थंयसर कांयच करपाक मेवना ते गेल्या उपरांत थंयसर दादागिरीची भाषा जाता दा सो आम्ही सध्या लिगली कितें असा तो मॅटर मेटर आसा असा आणि सेक्रेटरी सांगलेले असा की हे जे सगळ्याचे सगळे जे ओनर जे आसा ते शेड्यूल कास्ट कम्युनिटीक बिलोंग करता आणि शेड्यूल कास्ट कम्युनिटीचे जे प्रॉपर्टीज असा जे जमिनी आसा ते अशा प्रकारचं काबीज केलेले आता आणि सेम ते घोडा फावना आणि जर हातून किती निग्लॅजंस कोणा जातली व झालेली असा ते जर आमच्या निदर्शनाय जर आम्ही पंचायतीन जे कोण रिस्पॉन्सिबल असा निग्लॅजंस करतात त्याचे आम्ही ॲट्रोसिटी ॲक्टाच्या अंडर केस फाईल करतले म्हणून आम्ही हंगासर आज येलेले असा नाव सांगा तुमचे नाव मनोहर गावकार किती तुमच्या प्रॉपर्टीन कोण आयला आमचे प्रॉपर्टी तो नवसो अडणकर म्हणा ते झाले आता एक दीड वर हे बांधलेले असा आणि त्याचे आम्ही कंप्लेन केलेली पंचायतींनी दिलेली असा त्याचे आता कितके त्याचे डिले जे आम्ही येऊन ते, का ते, ते काम चालूच हा ते बांधलेलेच असा परत आता किती आले तर आता त्याने आता पंचायतीकडे आम्ही ते ज्यांना डिक्रेट विचारलेले त्यांना त्याने आता सांगलं केलं की आता ह्या पंधरा दिवसात आम्ही त्याचं काय तर निकाल ए... लायता म्हणा डेमोलिश करतले डेमोलिश डेमोलिश करता म्हणून सांगलं त्याने हे आता कितले महिने झाले की वर्ष झाले वर्ष चाललेले असा मग त्याच्यावर काय तुमका काय काय हे करू ना कारण काय हा तो बिंदा हा आणि ह्याच्याने आमचं ते काय त्याचे रिहात करून राहिले त्यांचे आम्ही ज्यांना त्यांना काय त्यांना ॲप्लिकेशन दिले याच्या बाबा किती झाले काय त्यांच्यानी मसे मसे पंचायतीने दिले पंचायतीचे दबाव असा की त्यांना मिळावं असं असं की किती तुमचे म्हणजे मला असे दिसतं की पंचायती असं दबाव असं असं आमचं असं ते दिसतं कारण का हे दिले जात गेले न त्याच्या खाती त्या ते आता आम्ही ज्यांना आता विचारले त्याच्या उपरांत आता त्यांच्याने सांगले की आता ह्या पंधरा सण किती ते लोकसभेचे लायता म्हणून अच्छा